हं, तुम्ही म्हणचाली पायाला काय हळद कशा लावा लागलाय, हे हळद आणि त्याला हे कशासाठी आहे माहित आहे का? आता दोन तीन दिवस झालं भयंकर पाऊस चाललाय आणि ह्या पावसात आपण किती पाण्यात आहे, किती चिखलात आहे हे तुम्ही नक्कीच बघितलंय. आपल्याला मी चोवीस तास चिखलात आहे आणि चिखलात असल्यामुळे काय झालंय माहित आहे का? ही माझ्या पायांच्या बोटांमधली अवस्था आहे का अख्ख्या. आता तुम्हाला खरं सांगतो बरं का, आता तुम्ही म्हणसाल काहीतरीच बोलायला लागलाय. एक नासलेला पदार्थ असतो का एखादा, त्याच्यासारखी या बोटांमधून वास यायला लागली. तुम्ही बघू शकता इथून असं. कारण शेतकरी होणं एवढं सोपं नसतंय आणि जी शेतकरी आहे का नाही, ती सारखा चिखलात आहे काय आहे, त्याला नक्कीच माहित आहे ह्याची अवस्था काय होत असते. आणि एवढं बेकार ही त्रास देते का ना आपल्या आपल्याला, म्हणजे एवढं दुखतं ही, हे आपण तर सांगू शकत नाही. म्हणून म्हणतोय भावानं, कष्ट करायचा, संघर्ष करायचा आणि टॉपला जायचं आहे. उगाच कोण रात्रीत मोठं होत नसते. त्यासाठी त्या मागे पाच दहा वर्षाचा संघर्ष असतोय. रात्रीत फक्त मोठं झालेल्या लोकांना दिसतं. त्या मागचा आता तुम्हाला सांगतो, हे चिखल बघा मागचा, ह्या चिखलात चोवीस तास राहिल्यावर पायांची अवस्था काय होईल तुम्हाला सुद्धा माहितच आहे काय होत असते. त्यासाठी विषय आपला टॉपला जायचा आहे. एक ना एक विषय आपल्या शंभर टक्के मोठंच होऊन दाखवायचा आहे. आणि शेतकऱ्याला किती शेतात त्रास होत असतोय हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगणार आहे. संपला विषय.